अमरावती शहरात 27 जुलैच्या सकाळी 3 वाजताच्या दरम्यान फरशी स्टॉप जवळील दोन चारचाकी वाहनातून राजापेठ पोलिसांनी तब्बल 3 कोटी 50 लाखाची रक्कम जप्त केली. या घटनेने संपूर्ण अमरावती जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. हे पैसे नेमके कोणाचे, ही रक्कम हवालाची तर नाही ना, अशी चर्चा 28 जुलैला सुद्धा दिसून आली. राजापेठ पोलिसांनी यात गुजरात येथील चारचाकी वाहन चालकासह गुजरात येथील रहिवासी असलेले मात्र गेल्या 2 वर्षापासून फरशी स्टॉप पेट्रोल पंपाजवळील विना अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये भाड्याने राहणाऱ्या दोघांना असे 6 इसमांना ताब्यात घेतले होते. राजापेठ पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. जप्त करण्यात आलेली रक्कम कोटींच्या वर असल्याने या प्रकरणाचा तपास नागपूर आयकर विभागाचे अधिकारी करीत आहेत. याची माहिती होताच अहमदाबाद येथून दुसऱ्याच दिवशी CA Mayur Shah आणि अमरावतीचे ॲडव्होकेट मनोज कुमार मिश्रा राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये बुधवारी दाखल झाले. जप्त करण्यात आलेली रक्कम अहमदाबाद येथील निमा फार्मचे मालक कमलेश शहा यांचा आहे. ते अहमदाबाद येथे कृषी व्यवसायी आहे, अशी माहिती देऊन त्या रकमेची कागदपत्रे पोलिसांना सादर करण्यात आली. ही रक्कम अमरावती येथून अहमदाबाद येथील कमलेश शहा यांच्याकडे जाणार होती. जप्त करण्यात आलेली रक्कम जर शहा यांची होती तर मग ती वाहनाच्या शीटखाली लपून का घेऊन जात होते, हा संशय आताही पोलिसांना आहे. मात्र आता या घटनेची सत्यता जप्त करण्यात आलेल्या 3 कोटी 50 लाख रकमेचा तपास कमलेश शहा यांच्या सीएंनी सादर केलेले कागदपत्रे आयकर विभागाच्या चौकशीनंतरच बाहेर येण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.